हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर पहा, छान अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली एका पॉझिटिव्ह थॉट बरोबर. तर म्हटलं चला, पॉझिटिव्ह थॉट बाहेर कुठं नाही तर आपल्या घरामध्येच एक पॉझिटिव्ह थॉट आहे. तर तो असा पहा, माझ्या आवडतीचं आमच्या घरामधली सगळ्यात सुंदर शोपीस म्हणजे हे. तर हे तीन बघा. तर पहिला हा संदेश देतो की वाईट बोलू नये. दुसरा जे स्टॅच्यू आहे तो हा संदेश देतो देतो की वाईट ऐकू नये. आणि तिसरा हा संदेश देतो की कुणाचंही वाईट बघू नये. म्हणजे ह्या तीन जे स्टॅच्यू आहेत याच्यापासून इतकं छान म्हणजे पाहिलं की अगदी आपोआपच चेहऱ्यावरती स्माईल येते आणि खूप काहीतरी शिकून जाते पहा. तर पहा, मध्यंतरी मागे पाऊस झाला होता तेव्हा ही क्लिप मी कॅप्चर केली होती. तर कधी मला जरा मनाला असं वाटलं ना कधी तर क बरोबर मी गॅलरी खोलते मोबाईलची आणि हावाला व्हिडिओ बघते. कारण हावाला व्हिडिओ जेव्हा शूट केलता तेव्हा तुमचे छोटे फौजी पण सोबत होते आणि पाऊस जास्त झाला आणि डोंगरावरून पाणी हे झरे वाहत होते. त्यावेळेस ते म्हणले चला आपण जाऊ फिरायला वरती. तर दोघंजण आम्ही गेलतो. त्याच्यामुळं मला हे बघितलं का भारी वाटतं जरा, त्यांची आठवण आली की मी बघत असते तो व्हिडिओ, गॅलरीत सेव्ह आहेत. तर पहा, सकाळ सकाळ देवा महादेवाची मंदिरामधली सगळी पूजा झाली आहे, साफसफाई झाली. पहा, अगदी वा म्हणजे मन फ्रेश होतं. पहा, दिवसाची सुरुवात म- महादेवाच्या पूजेपासूनच होती. एखाद्या वेळेला मंदिरात जाणं नाही झालं तरीसुद्धा उठले की मी डोळ्यासमोर पहिले डोळे झाकलेले असते, पहिले महादेवाच्या पिंडीचं जे दृश्य आहे ते डोळ्यासमोर मी आणत असते आणि नंतर जे पण काही आहे दिवसाची सुरुवात तिथून पुढं मग मग उठून बाजूला व्हायचं. पण तोपर्यंत मात्र बेडवरून मी खालीसुद्धा उतरत नाही जोपर्यंत डोळे झाकून महादेवाची पिंड डोळ्यासमोर येत नाही तोपर्यंत. तर असो, चला, सकाळचे वाजलेले तर सहा, पावणे सहा, सहा वाजले आणि म्हणलं चला आता मुलांना उठवायचं होतं, पण त्या अगोदर म्हणलं रात्रीचं हे जे आणलेलं होतं जार तर ते धुवून ठेवलं होतं, पण तरीसुद्धा सकाळी पुन्हा एकदा धुतलं आणि म्हणलं याला पहिले भरावं, कारण रात्रभर ॲरो पाण्याने भरलेला होता. आणि मग म्हणलं आता एवढा जार भरून जाईल, कारण की काय होतं दिवसभर सारखं सारखं पाणी मुलं पितात, सगळेच पितात, त्याच्यामुळे जारमध्ये एवढं पाणी आपलं सॉरी फिल्टरमध्ये एवढं पाणी साचत नाही, कमीच आहे, पण रात्रभर साचलेलं होतं त्याच्यामुळं म्हणलं आता भरून घ्यावा, म्हणजे कसं दिवसभर टेन्शन राहणार नाही. तर आता पहिल्यांदाच भरते मी, नाही त्याच्या अगोदर नव्हतं भरलेलं. तर चला असो. तर सगळ्यात पहिला प्रश्न मैत्रिणींनो तुमचा की दोन तीन दिवस झाले तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये तर भारतीताई तर अजिबातच दिसली नाही. एकटीने मी व्हिडिओ शूट केला आणि एकटीनेच एडिट करून फर्स्ट टाईम यूट्यूबवरती टाकला. तर जर ताई तुम्ही सगळ्याजणी ताई विचारतात की बाबा भारतीताई दिसली नाही दिसली नाही, तर मी दोन तीन दिवस झाले सांगितलं नाही व्हिडिओमध्ये पण आणि लाईव्हमध्ये, कारण की का की नको वाटलं, सेफ्टीसाठी ठीक नाही म्हणून. तर तुमची भारतीताई दोन चांगले तीन दिवस झाले, आजचा चौथा दिवस असणार आहे की थोडंसं आपल्या बिझनेसच्या माल आणण्यासाठी थोडंसं बाहेर गेलेली आहे. तर तीन चार दिवस झाले आम्हीच आहोत, आर्यन, रुद्र, मी, ध्रुव, बाबा आम्हीच आहोत. रोज संध्याकाळी आमचा माझा जो भाऊ आहे तो येतो सोबत झोपण्यासाठी आणि सकाळी उठून परत पुन्हा जातो. तर म्हणून तुमची भारतीताई दिसत नाहीये पहा. तर आता सकाळची सुरुवात झाली बघा आणि दूध तापायला ठेवला सगळ्यात अगोदर. आणि आता भाजी काय प्र करावी प्रश्न पडला, तर पनीर होतं घरामध्ये, दाजींनी जायच्या अगोदर आणून ठेवलेलं होतं, तर म्हणलं छान अशी पनीर भुर्जी बनवूयात. तर पहा मैत्रिणी, तुम्ही ब कायम म्हणता रेसिपी शेअर करत नाही, तर बऱ्याचदा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केल्यात, पण एवढं आहे की ताईनी एडिट केल्यामुळं ते सांगितलं गेलं नाही. तर चला असो, छान असं गरम तेल करून घेतलंय बघा अगोदर, त्याच्यामध्ये जिऱ्याची छान अशी फोडणी दिली आहे आणि खूप इतकी छान लागते ना ही ब पनीरची भुर्जी, घरामध्ये आम्हाला सगळ्यांना आवडते, स्पेशली तिन्ही मुलांना खूप आवडते. तर आता पहा तेल गरम करून घेतले, त्याच्यात जिऱ्याची चांगली कडकडीत फोडणी दिली, मीठ टाकलंय आपलं सॉरी कांदा टाकलाय आणि कांदा परतून घेतलाय. तर आता म्हणतात ना मिठा मीठ कांदा परतायला टाकल्याच्या नंतर मीठ जर टाकलं तर टोमॅटो आणि कांदा लवकर परततो. तर कांदा परतून घेतला आणि त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकलंय चवीनुसार, त्याच्यानंतर लगेच टोमॅटो टाकून घेतले. तर आता छान असं बारीक गॅसवरती झाकण ठेवून याला परतून घेतलंय. एकीकडे इकडं माझ्या शेजारी लगेच चपात्या आणि भाकरी पण चालल्या होत्या, म्हणलं चला चपात्या करता करता मंद आचेवरती याला शिजून घ्यावं, कारण गिरवीचंच टेक्स्चर द्यायचं म्हणल्याच्या नंतर मग छान असं बारीक गॅसवरती शिजलेलंच कधीही चांगलं. आणि चांगलं म्हणजे गिरवी छान होती. तर पहा त्याच्यानंतर लाल मिरच पावडर टाकली आहे, थोडीशी हळद टाकली आहे आणि त्याच्यानंतर गरम मसाला टाकलाय. धनिया पावडर पण टाकत असते मी कायम, पण आज नाही टाकलं, संपलेला होता, पण म्हणलं चला काय हरकत नाही असो. तर मग तिन्ही मसाले मी इथं मिक्स करून घेतले आणि पुन्हा एकत्र करून मंद आचेवर झाकण ठेवून पुन्हा त्याला चार पाच चार ते पाच मिनटं झाकण ठेवून शिजू दिलं. म्हटलं म मसाल्याचा जो हे आरक आहे ते पूर्ण क टोमॅटोमध्ये आपल्या जो मसाल्यामध्ये म्हणजे कांदा आणि टोमॅटोमध्ये एकत्र होईल. तर पहा मग त्याच्यानंतर छान असं दोन्ही पण चांगलं परतले गेले आणि साईडला सगळा मसाला मी काढून घेतलाय. त्याच्यानंतर पुन्हा पहा दुसऱ्या भांड्यामध्ये परतण्यापेक्षा म्हणलं याच्यातच करावं, साईडला सगळा कांदा आणि टोमॅटोचा मसाला काढलाय आणि दोन चमचे बेसन पीठ, घरामध्ये आपण जे डाळीचं बेसन पीठ असतं ते ते घेतलंय आणि तेलामध्ये परतून घेतलंय. पहा तर याचा कच्चा वास जावा म्हणून थोडंसं परतवलंय, जेणेकरून काय होतं बेसन पिठाने ना भाजीचं टेक्स्चर चांगलं येतं, म्हणजे कांदा एकीकडं टोमॅटो एकीकडं आणि पाणी एकीकडं असं होत नाही. त्याच्यामुळं बेसन पिठाने कसं आहे गिरवी एकत्र म्हणजे एक जीव राहती आणि घट्ट सरपणा त्याला येतो. तर मी टाकत असते आणि सगळ्यात शेवटी टाकलंय बघा मी अद्रक आणि लसणाची पेस्ट. खरं तर आता ह्या अगोदरच टाकायला पाहिजे ताईंनो, पण व्हिडिओच्या नादामध्ये माझ्याकडून ती विसरून राहिली आणि म्हणलं चला काय हरकत नाही, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगून टाकन आणि न-, नंतर टाकली पहा. तर मग ती पण परत परतून परतून घेतली छान. अजूनपर्यंत मी पाणी टाकलं नव्हतं बरं का ताईंनो. आत्ता चहाचा जो कप आहे तो कप फक्त आणि फक्त अर्धा कप मी याच्यामध्ये टाकलाय आणि परत पाणी टाकून एकत्र करून घेतलाय. पहा तर तुम्ही पाहू शकता गिरवी किती घट्टसर पाणी घट्ट झाली आहे आणि रंगही त्याला पहा किती सुरेख आलाय. आणि हा जो रंग आहे ना ताईंनो हा एकदम म्हणजे ओरिजिनल आलाय बरं का याला गिरवीला, कारण की याच्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचा एक्स्ट्रा रंग विंग अजिबात टाकलेला नाहीये, आपोआप आलेला आहे. तर आता एरवी काय होतं, एरवी केलेल्यापेक्षा आजची जी म्हणजे ही गिरवी आहे ही खूप छान झालेली आहे. कारण शेजारी चपात्या आणि भाकरी करता करता मंद गॅसवरती हे चाललंय, कारण तसं एरवी कसं होतं की बाबा घाई घाई परतवतो आपण आणि करून टाकतो. तर पहा गिरवी छानपैकी प परतली आहे आणि त्याच्यानंतर आता घेतलंय पनीर. तर आता पनीर काही वेळेला मी काय करते किसणीने पण किसून टाकत असते कधी कधी आणि कधी कधी हाताने पण कुस करते. तर आज म्हणलं चला हातानेच कुस करून टाकते म्हणलं. तर चांगलं ताजं पनीर होतं, अजिबात आंबटपणा याच्यामध्ये नव्हता. मस्त दोन तीन दिवस झाले ते आणलेले, पण मी थोडासा खाऊन बघितला तर छान होता. तर पहा गिरवी इकडं म मस्त तेल सुटेपर्यंत परतली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आता टाकते कस्तुरी मेथी. तर कस्तुरी मेथीने काय होतं की टेस्ट खूप छान येते भुर्जीला. तर नाही टाकली तरी पण चालते, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. पण आमच्या घरामध्ये आवडती सगळ्यांना बाबा गिरवीच्या भाज्यांमध्ये क कस्तुरी मेथी आणि असती घरात कायम. तर मग थोडीशी टाकली, पहा मी एकच चमचा घेतली आणि तेवढीच कुस्करून टाकली. परत सगळी गिरवी मिक्स केली आणि त्याच्यामध्ये बघा आता हे जे कुस्करून घेतलेलं पनीर होतं ते टाकून दिले सगळं. आणि आता सगळं जे पनीर आहे ते एकत्र करून घेते. आणि आता फक्त दोन ते अडीच मिनटं, जास्तीत जास्त तीन मिनटं झाकण ठेवून परत तेल सुटेपर्यंत वाहून द्यायची. जास्त वेळ त्या हीट नाही लागली पाहिजे, म्हणजे जास्त वेळ गॅस नाही चालू राहिला पाहिजे. जास्त वेळ गॅस चालू राहिला का पनीर जो आहे तो असा कडक होतो आणि टेस्टला ला छान लागत नाही. आणि तसा दोन अडीच मिनटं फक्त जर ठेवला ना तर मग एकदम असं सॉफ्ट सॉफ्ट राहतं पनीर. ओव्हर कुक झालं की मग कडक होतं. तर चला असो बघा इथे आपली पनीर भुर्जी तयार झाली. बघा किती सुंदर दिसती, एक नंबर. तर आता त्याच्यावरती शेवटी टाकली वरनं कोथिंबीर. तर आता पनीर भुर्जी बनवली की आमच्या फौ छोट्या फौजींची, तुमच्या आमच्या साहेबांची मला आठवण येते, कारण त्यांना खूप आवडती ही पनीर भुर्जी. सकाळीच व्हिडिओ कॉल त्यांनी केला होता. तर मला म्हणले काय करते, तर म्हणलं काय नाही स्वयंपाक करते. तर म्हटले काय बनवती, म्हणलं पनीर भुर्जी. म्हणले अरे वा फेक मला मोबाईलमधनं. तर म्हणलं आता बापरे मोबाईलमधनं जर देता येत असलं असतं तर रोज सकाळ संध्याकाळ तुम्हाला जेवण दिलं असतं. तर दोन्ही काम चालू होतं, स्वयंपाकही चालू होता, समोरून व्हिडिओ कॉलही चालू होता, गप्पा मारणं चालू होतं आणि सगळेच कामं सोबतच करत होते. मग शेवटी नंतर मग म्हणलं चला पनीर भुर्जी आता थोडीच झाली होती तर तेवढी काही पुरणार नाही म्हटलं. त्याच्यानंतर म्हणलं अजून एक भाजी करावं. तर मग फ्लावर खराब व्हायला लागला होता, तर म्हणलं फ्लावरची भाजी करावी. तर सगळ्यात पहिले गरम पाण्यात मीठ टाकून फ्लावर मी उकळून घेतली आहे, जेणेकरून बघा त्याच्यामध्ये असतो तो सगळा किडे वगैरे आळी ते निघून जातो. आणि एकदम सिंपल पद्धतीने अशा पद्धतीची फ्लावरची भाजी केली ना, म्हणजे एकदम साध्या पद्धतीने की ॲसिडिटी वगैरे जे पण काय असतं ते होत नाही. आता साधं फक्त हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याची पेस्ट करून घेतली आहे, तेलात टाकली, तेलाच्या तडक्यामध्ये चांगले परतून घेतलं आणि थोडीशी उकळून घेतलेली फ्लावर लगेच याच्यामध्ये टाकून घेतली आणि पाण्याचा एक थेंबही टाकलेला नाहीये, स नुसती वाफेवरती शिजून घेतली. पहा झाकण ठेवून दोन दोन तीन तीन मिनिटाच्या गॅपवरती हलवली आहे आणि शेवटी भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा थोडासा कूट टाकते बघा. तर काय होतं, मला जास्त मसाल्याच्या भाज्या खाल्ल्या ना की ॲसिडिटी खूप होती, त्याच्यामुळे जास्त मी स्वतः स्पेशली मसाल्यात भा भाज्या करणं टाळत असते. तर चला असो पहा त्याच्यानंतर बाकी सगळं काम पटपट पटपट आवरून घेतलं आणि म्हणलं चला आता मंदिरातली पूजा करून घेवी, कारण काम आवरायच्या नंतर मंदिरातली पूजा करण्याची कर करण्याची जी हे मूड आहे तो एक प्रकारचा वेगळाच असतो, कारण की सगळं आवरलेलं असतं, कुठल्याही एक प्रकारची घाई गडबड नसती, त्याच्यामुळं शांत चित्तेने मन लावून पूजा होती बघा. नाहीतर मग लई लवकर गेलं की मग गरबड्या गरबड्या पटपट पटपट पुढच्या कामाची आतुरता असती, ओढ असती, त्याच्यामुळं मग माणूस काय करतं की पटपट पटपट आवरतं.
तर चला पूजा वगैरे मस्त झाली, सगळं घरातलं काम आवरले, पूजा झाली, म्हणजे सगळं आवरल्यातच जमाय आता. तर म्हणलं चला तुमच्या काही प्रश्नांचे उत्तरं द्यावा. तर त्या अगोदर बघा आमच्या झाडाला किती सारे संत्रा आले, तर अक्षरशः फांदी झुकली पहा. तर आता हे ज्यावेळेस मोठे होतील, कारण बाबांनी छोटे होते तेव्हा लिंब म्हणून याला तोडून टाकले, आणि तरी पण इतके आहेत बघा, तरी पण भरपूर येतं अक्षरशः. याला आता डेंगीच द्यावा लागणार आहे, कारण की पहा झुपकीच्या झुपकीच येतं, कारण वजन झालं की मग फांदी मात्र झुकतीच. पण चला त्या अगोदर जसं की परवाच्या व्हिडिओमध्ये तुमचे बऱ्याच जणींचे प्रश्न होते की आदल्या दिवशीचा जो बहिणीच्या तिकडं आम्ही गेलतो आणि तिथं दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ टाकायचा होता, वाघाची गुफा तिथं पाहिली आम्ही, त्यांच्या तिकडं डोंगरावर होती आणि पोरं वगैरे पण सगळे पोहले. त्याचा व्हिडिओ इतका सुंदर बनला होता, तो व्हिडिओ खूप छान बनला होता, तुम्हाला आवडला, बऱ्याच जणींनी पाहिला तो आणि बऱ्याच जणींना आवडला सुद्धा, पण खूप छान होता, आवडण्यासारखाच होता. कारण सहसा आपल्याला काय होतं की ही अशी वाघाची गुफा आहे, ते जुन्या काळातलं जे किंवा जुन्या याच्यात जे होतं ते आता पाहायला मिळत नाही. आणि म्हणलं त्या त्याच्याचमुळं आम्ही आवर्जून तिथं गेलो, म्हणलं तुमच्यासोबतही शेअर करता येईल, छोटे छोटे मुलं पण पाहतील आणि सगळ्यां सगळेच पाहतील. तर कळालंच नाही. तुमच्या सगळ्यांचा असा प्रश्न होता की ताई व्हिडिओ का डिलीट केला, व्हिडिओ का डिलीट केला, व्हिडिओ का डिलीट केला. व्हिडिओ टाकला टाकला चांगले पाच सात हजार ताईंनी पाहिली पण ती तो व्हिडिओ पाहिला पण. आणि अचानक ईमेल पडला माझ्या मोबाईलवरती की हा व्हिडिओ म्हणजे हे नाही आहे, लहान मुलांसाठी सेफ्टी नाही आहे म्हणून. कारण की त्याच्यामध्ये लहान मुलं सगळेच होते, परी होता, स्वराज होता, परी होती, स्वराज होता, त्याच्यानंतर आमचे पोरं होते सगळे. आणि असं म्हणावा असं त्याच्यामध्ये काही नव्हतं की बाबा तो सेफ्टीसाठी व्यवस्थित नाही म्हणून असं डिलीट होण्याजोगता. तर त्याचं कारण आम्हाला समजलंच नाही, पण अंदाजाच आम्ही असा लावला की तो म्हणजे व्हिडिओमध्ये ती गुफा दाखवली, त्याच्यामध्ये गुफेच्या पाशी मुलं गेले, तर यूट्यूबला असं वाटलं असेल की हा व्हिडिओ डेंजरस आहे, कारण की आतमध्ये जर वाघ किंवा बिबट्या वगैरे का जर कुणी असला असता आणि अचानक बाहेर आला असता तर मुलांना म्हणजे अटॅक होऊ शकत होता, असं त्यांचं मत मला असं वाटतं असावं. पण आम्ही सगळं अगोदर पाहून तिथं म्हणजे तिथं आता ते बऱ्याच दिवसाचा पडीक गुफा होती, त्याच्यामध्ये काय कुणी नव्हतं. अगोदर सगळं व्यवस्थित पाहिलं माझ्या मावशीच्या मुलांनी, भैयानी वगैरे, आणि मग ताईनी वगैरे, आणि मग पोरं तिथं गेले. तसे कसं काय आम्ही जाऊन देऊ डायरेक्ट इनडायरेक्ट. तर त्याच्यामुळं मला असं वाटतं ती व्हिडिओ व्हिडिओ डिलीट असावा. तर त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस आम्ही परत ती तेवढी क्लिप कट केली आणि परत अपलोडिंगला टाकला, तरी पण दुसऱ्या वेळेस पण त्यांनी डिलीट मारला. म्हणलं जाऊ द्या आता परत अजून काही त्याच्यातलं कट करा करावा. आर्यन म्हणला आपल्याला हे हे मावशी मला वाटतंय की याच्यामुळं डिलीट होतं असं, तर तेही आम्ही कट केलं. परत संध्याकाळी नऊला टाकला.
तरी पण कट झाला ते, तरी पण डिलीट झाला. मग म्हणलं जाऊ द्या आता, राहू द्या हे न म- याचं काय म्हणलं व्हिडिओ आता आर्यन म्हणलं टाकूच नको मावशी. मी बी म्हणलं जाऊ द्या आता, एवढे तीन तीन वेळेस टाकू न बी जर डिलीटच होतोय तर याचा विषयच कट करून टाकू म्हणून. तर लाईव्हला पण बऱ्याच ताई विचारत होत्या की व्हिडिओ का डिलीट केला, का डिलीट केला. तर आम्हालाच मेन त्याचं रिझन समजलं नाही नेमकं का डिलीट झाला तो. तर चला असो, चंदन कस्तुरीला बघते आता कुठं गेलंय, कारण ती त्यांना खायला टाकायचंय तर टाकलेलं नाही खायला. सगळीकडे बघितला, आवाज दिला, पण काय आवाज त्यांचं काय आरोळी येईना, कारण की मी आवाज दिला आणि ते येणार नाही असं कधी होणारच नाही. पण आता गेटच्या बाहेर गेलेले आहेत ते, त्याच्यामुळं आरोळी येईना त्यांची. चला असो. तर पहा केळीच्या झाडाला परत चांगला घड असा आलाय. तर आता हे पिकल्याच्या नंतर ह्या बऱ्याच ताई म्हणल्या की केळीच्या पिकलेल्या केळीपासून पुऱ्या होतात. काल परवाच्या व्हिडिओ खाली ते कमेंट होत्या. त्याच्यानंतर चिप्स तर होतेच करत असतो आम्ही कायम, पण आता पाहू ज्या अजून थोडेसे पक्के झाले की मग करता येतील. तर बघा इकडून आमचा चिंटू पण आलाय. काल रात्रीच मी सहज म्हणजे चिंटूचं छोटा असताना ध्रुवला घेऊन छोटासा फोटो होता तो बघितला, तर एवढं एवढसाच होता, पण बघा ना तीन महिन्यात किती मोठा झालाय. काही ताई सुद्धा म्हणल्यात की ताई चिंटू किती मोठा झालाय. तर खरोखर म्हणजे तीन महिन्यामध्ये बराचसा मोठा झालाय हा. नाही तर पहिले एवढं आणलं तेव्हा एवढंसं पिल्लू होतं. पण चिंटू ऐ की आता स्वीटीपेक्षा पण मोठा दिसायला लागला. स्वीटी याच्या समोर बारीक दिसती कधी कधी, तर दोघांमधला फरक पण समजत नाही आम्हाला. तर चला आता बाबांचा जेवणांचा टाइम झालाय. बाबा आलेत बघा आता जेवायला. आता जेवायला जेवण देते त्यांना पहिले. बरं बरं द दहा मिनिटांनी देते मग. त्यांना म्हणलं जेवायला देऊ का, तर म्हणले नको, थांब पाच दहा मिनिटं मग जेवतो म्हणले दमाने जरा, कारण सकाळी थोडंसं त्यांना चहा खाऱ्या दिल्या होत्या. तर मग ते म्हणले आता भूकमोड झाल्यासारखी झाली, मग घडीभारांनी खातो म्हणले. तर म्हणलं ठीक आहे चला. तर चला ताईंनो, एक चार पाच दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ बघितला होता बघा, असाच आपला जो शॉर्ट व्हिडिओ तो अपलोड करताना इन्स्टावरती अपलोड करताना एक आपोआप होम पेजला एक व्हिडिओ आला. तर तो मला जरा चांगला वाटला बाबा. चांगला म्हणजे कसा की त्याच्यातून काहीतरी शिकायला भेटतं. तर मला असं वाटतं की तुमच्यासोबत शेअर करावं तो. तर तो असा होता बघा, दोन मैत्रिणी होता पहा. आजकाल ते गेट टुगेदरचं बरंच चाललंय बघा सगळीकडंच. जुने मित्र मैत्रिणी एकत्र भेटतात दहावीतले बॅचचे वगैरे, आणि बऱ्याच दिवसानंतर आणि एकत्र आल्याच्या नंतर मग ते बरं ब म्हणजे चांगलं आहे बरं का हे, बऱ्याच दिवसातून भेटल्याच्या नंतर ते भारी पण वाटतं. पण याच्यामध्ये अशी एक स्टोरी मी ऐकली की दोन मैत्रिणी बऱ्याच दिवसानंतर गेट टुगेदरमध्ये भेटल्या आणि त्याच्यानंतर त्यांचा एकमेकींचा मग कॉन्टॅक्ट त्यांनी एकमेकींकडे घेतला, फोनवर बोलणं वगैरे त्यांचं सुरू झालं. आणि दोघीही ज्यावेळेस शाळेमध्ये होत्या त्यावेळेस एकदम टॉपर होत्या दोघी पण. पण झालं काय, नंबर त्यांनी एकमेकीचे घेतले, त्याच्यानंतर त्यांच्या दोघींचा कॉन्टॅक्ट पण व्हायला लागला. दिवसाआड दोन दिवसाआड त्यांचे फोनवर बोलणं व्हायला लागलं, एकमेकींचे स्टेटस एकमेकींना दिसायला लागले. म्हणजे हा प्रकार कंटिन्यू चालत राहिला. महिना दोन महिने उलटून गेले. पण झालं काय, दोघी मैत्रिणी होत्या, त्यातली एक सिटीमध्ये लग्न करून गेली आणि एक खेडेगावामध्ये लग्न करून गेली. दोन्हीमध्ये हा फरक होता, पण दोघी मात्र टॉपर होत्या. तर झालं काय, आता सिटीमधली जी ताई होती किंवा जी दिदी होती, म्हणजे आता सिटीमध्ये असल्याच्या नंतर बघा आता मुलं पण तसेच असतात, त्यांना रीलचा वगैरे बरंच काय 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 शौक असतो. तर हे नवरा बायको दोघं काय करायचे की रील वगैरे सगळं काढायचे. ही दुसरी दिदी होती खेडेगावातली, तर तिचं काय आता शेतकरी तिचा हजबंड होते, त्याच्यामुळं त्यांचा एवढा सं म्हणजे संपर्क त्या रीलचा याचा त्याचा येत नव्हता आणि त्यांना ती गोष्ट जमतही नव्हती. आणि जी खेडेगावातली दिदी होती तिचा हट्टा असायचा तिच्या नवऱ्यापाशी की बाबा आपण पण असं करू, आपण पण तसं करू, म्हणजे असा हट्टा असायचा. आणि म्हणजे काय होतं माहिती आहे की म्हणजे आणि सिटीमधल्या दिदीनी गाडी घेतली, कुठं काय घेतलं की आता बघा आजकाल सगळेजण कुणी काही केलं तरी स्टेटसला टाकतं. तर मग हिला वाटायचं की मला पण गाडी घेतली पाहिजे, मला पण हे केलं पाहिजे. तिने काही शॉपिंग केली तर हिला सांगायची, हिला पण वाटायचं म मला पण ही गोष्ट पाहिजे. आणि खेडेगावात असल्यामुळं परिस्थिती त्यांची थोडीशी गरीब होती आणि हिची परिस्थिती चांगली होती. पण म्हणजे होतं काय बघा अशा गोष्टीने मग एवढा सुखी संसार त्यांच्या खेडेगावातली जी दिदी होती तिचा सुखी संसार याच्या अगोदर म्हणजे चांगला चालला होता बघा. पण दोघी मैत्रिणी भेटल्या, तिचं पाहून तिने जे केलं तेच मला पण पाहिजे किंवा तिच्याकडं जे आहे ते मला पण पाहिजे असं विचार म्हणजे मनामध्ये तिने आणला आणि तिच्या संसारामध्ये आग लागली बघा. आग म्हणजे भांडणं व्हायला लागले मग यांच्या दोघांमध्ये, जी खेडेगावातली ताई होती तिच्यासाठी तिचे आणि तिच्या हजबंडचे, की बाबा मला पण ह्या गोष्टी पाहिजे, त्या गोष्टी पाहिजे. आणि परिस्थिती नसताना ह्या गोष्टी म्हणजे ज मिळाला नाही तिला. आणि त्या गोष्टीमुळे मग दोघांमध्ये भरपूर दिवसापासून भांडणं व्हायला लागले. आणि शेवटी पहा घटस्फोटावरती गोष्ट आली. तर म्हणजे होतं काय बघा की म्हणजे माणसाने याच्यातून शिकायला असं भेटलं की बाबा दुसऱ्यांनी केलं म्हणून आपल्याला पण तेच पाहिजे, किंवा दुसऱ्याला दुसऱ्याच्या दुस दुसऱ्याला हे मिळालं ते मिळालं, त्यांनी ते खरेदी केलं ते केलं म्हणून आपण आपल्यालाही तीच गोष्ट पाहिजे. असं माणसाने जीवनामध्ये आल्यासरशी कधीच म्हणजे केलं नाही पाहिजे, कारण ज्याच्या त्याच्या नशिबाने ज्याला ते ज्याला त्याला त्या गोष्टी मिळत असतात. कारण शेवटी बा प्रत्येक जन्माला आल्यासरशी प्रत्येकाचं नशीब चांगलं सारखं नसतं आणि प्रत्येकाला सेम टू सेम गोष्टी मिळत नसतात. तर मग बघा आता छोट्याशा कारणामुळं अगोदर जो सुखी संसार चालला होता तो दुस दुसऱ्याला जे पाहिजे ते ते मलाही पाहिजे, ह्या कारणामुळे संसार अक्षरशः सगळा उद्ध्वस्त झाला. म्हणजे आज म्हणजे मला ही गोष्ट म्हणलं सांगावीशी वाटली, म्हणलं तर ताईंसोबतही शेअर करावं सगळ्यांच्या तुमच्यासोबत. ही गोष्ट तुमच्या तुमच्यासोबत शेअर करू वाटली, माहीत नाही तुम्हाला आवडली की नाही. तर चला असो, आता पहा आज जरा बर ऊन पडलंय बरं का, गुरं वगैरे रानात चालले चरा चरायला. तर आता चला ते त्यांचे कामं आणि आता इथून पुढं पुढची कामं. आता लाईव्हची तयारी करायची बघा, कारण की आता पहिले दिवसात लाईव्ह घ्यायचो, आता बऱ्याच ताई म्हणतात की ताई रोज घेत जा, रोज घेत जा, लाईव्ह नसलं की करमत नाही. तर बघू आता जसं हँडल होईल तसं तसं आपण ॲडजस्ट करू. त्याच्यानंतर बघा सीताफळाच्या दा झाडाला बरीचशी सीताफळं सापडलेत, तर ते तोडून आणून ठेवले तिथं. म्हणलं आता पिकत घालावा आणि जसे लागते तसे खाता येतात मग. कारण काय होते आजकाल मग आता पाऊसाचा काय म्हणतात सीझन नसताना सुद्धा पाऊस येतोय आणि त्याच्यामध्ये लगेच सुतं होते, म्हणजे आळ्या होतात ते. तर तर आता जे चांगले निघते ते निघते आणि जे खराब होते ते मग फेकूनच द्यावं लागतात, कारण की मागच्या वेळेस तोडले ना तर बरेचसे खराब झाले. तर ताई म्हणली होती की बाबा अशा दांडीसोबत तोडले तर ते चांगले राहतात बाबा. तर बघू चला, आमचा ध्रुव बाळाचा इकडं नाश्ता चाललाय, त्याला गरम गरम डोसे बनवून देऊ राहिले. डोसा म्हणल्याच्या नंतर मग त्याला इतका त्याचा आवडीचा विषय आहे, कारण आज घरीच आहे, त्याची तब्येत जरा ठीक नव्हती त्याच्यामुळे त्याला जरा पाठवलं नाही, सर्दीने त्यांनी ताप वगैरे खोकला सगळं सोबतच, तर आज घरीच आहे. तर इकडं गरम गरम डोसे करायचं काम चाललंय बघा, आणि त्याला देते आता, म्हणजे ते त्याला खाऊ पिऊ घातलं, एकदा आंघोळ वगैरे घातलं का मग तो आपला निवांत बसेल.
तर चला मैत्रिणींनो, दिवसभर काय व्हिडिओ घ्यायला जमलं नाही म्हणून आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात. भेटूयात परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचं अगदी मनपूर्वक आभार मानतो. चा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि आप आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सगळ्यांना बाय, धन्यवाद.